नमस्कार, मी गीता गणेश मानधने, छत्रपती संभाजीनगर येथून बोलत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण ह्या स्पर्धेमध्ये मी पंचम गटातून भाग घेतलेला आहे. ह्यासाठी मी आदिनाथ सातपुते सरांचे आभार व्यक्त करते. ह्या गटामध्ये ह्या माझे शिक्षण पॉलिटेक्निक डिप्लोमा झालेले आहे आणि त्यामुळे मी ह्या स्पर्धेमध्ये पंचम गटातून भाग घेतलेला आहे. मी सध्या गृहिणी आहे. आपल्याला माहीतच आहे की आपण अन्नपूर्णा स्तोत्र हे स्वयंपाक करताना म्हणत असतो. तर हे अन्नपूर्णा स्तोत्र कुणी बरे रचले असेल तर हे अन्नपूर्णा स्तोत्र शंकराचार्यांनी अन्नपूर्णा मातेची स्तुती करताना गायलेले आहेत. तर ह्या अन्नपूर्णा स्तोत्रातील दोन श्लोक मी येथे म्हणणार आहे आणि त्याचा अर्थ मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर पहिला श्लोक मी म्हणते, नित्यानंद करी वराभय करी सौंदर्य रत्ना करी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी. शंकराचार्य म्हणतात, हे अन्नपूर्णा माते, तू नित्य आनंद देणारी आहेस. आपल्या एका हाताने तू वर मुद्रा आणि दुसऱ्या हाताने अभय मुद्रा देणारी आहेस. म्हणजे अन्नपूर्णा माता आपल्याला एका हाताने वर देत आहे आणि दुसरे म्हणजे अभय देत आहे, म्हणजेच आपले दुष्ट जनांपासून संरक्षण करत आहे. आणि तू सर्व प्रकारच्या रत्नांची खाण आहेस, असे शंकराचार्य अन्नपूर्णा मातेची स्तुती करताना म्हणत आहेत. निर्धूताखिल घोर पावन करी म्हणजेच आमच्या सर्व पातकांचा म्हणजेच पापांचा नाश करणारी हे अन्नपूर्णा माते, तू शंकराची प्रत्यक्ष महेश्वराची प्राणवल्लभा आहेस. हिमालयाच्या पोटी जन्म घेऊन त्याचा हिमालयाचा कुळ तू पावन केला आहेस, म्हणजेच पवित्र केला आहेस.
तसेच हे अन्नपूर्णा माते, तू प्रत्यक्ष म्हणजे काशीनगरीची अधीश्वरी आहेस. तर अशी काशीपुरीची अधीश्वरी आहेस. तर अशा ह्या अन्नपूर्णा मातेला शंकराचार्य सांगतात की कृपापूर्ण दृष्टीने तू आमच्याकडे बघ आणि आम्हाला भिक्षा घाल. अशाच आशयाचा दुसरा श्लोक आहे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देही च पार्वती. हे अन्नपूर्णा माता, तू सदा सदा परिपूर्ण आहेस आणि तू शंकराची प्राणवल्लभ आहेस. तर ज्ञान आणि वैराग्य आमच्यामध्ये यावे, म्हणजे आमच्यामध्ये त्या गुणांचा विकास व्हावा, ह्यासाठी हे अन्नपूर्णा माते कृपापूर्ण दृष्टीने तू आम्हाला भिक्षा दे. अशा आशयाचा हा दुसरा श्लोक आहे. धन्यवाद.